नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची शक्ती वाढते आहे, होय, आणि प्रकाश आंबेडकर यांना आता संधी आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानाचा बदला घेण्याची संधी. आता तुम्ही म्हणाल कोणता अपमान आणि बदला कसा घेणार? होय, तुम्हाला माहिती असेल एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकावन्न तोपर्यंत या कालावधीत कायदेमंत्री म्हणून कार्यभार सांभाळलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय कसून अभ्यास केला सगळ्या घट गोष्टींचा आणि ज्यांना आपण घटनेचे शिल्पकार मानतो. होय, या काळात भारतीय संविधानाचे काम झाले आणि घटना तयार झाली, सादर केली गेली. अशा बाबासाहेबांनी राजीनामा का दिला असावा असा प्रश्न आपल्या मनात येईल. एकावन्नमध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि त्याचं कारण म्हणून आपल्यासमोर नेहमी सांगितलं जातं की हिंदू कोड बिल हे संसदेत मंजूर झालं नाही म्हणून किंवा ते संसदेत फेटाळलं गेलं. हिंदू कोड बिल हे बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय अभ्यास करून, अतिशय चिंतन करून, विचारपूर्वक बनवलं होतं. स्त्रियांचे समान अधिकार, त्याचबरोबर ओबीसी आरक्षण, जे कलम चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस अशा अनेक गोष्टी समान नागरी कायद्यामध्ये आत्ता ज्या गोष्टी येत आहेत त्यापैकी बऱ्याच गोष्टी हिंदू कोड बिल यामध्ये समाविष्ट होत्या आणि त्यावेळच्या काँग्रेसी सनातन्यांनी ते बिल नाकारलं किंवा फेटाळलं गेलं. मुख्यतः प्रमुख कोण होते तुम्हाला माहिती असेल, पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे सरदार वल्लभभाई पटेल होते त्यावेळेला, आणि ते बिल मंजूर झालं नाही म्हणून रागाने बाबासाहेबांनी राजीनामा दिला असं पसरवलं जात आहे. मात्र त्याची कारणं वेगळी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनाम्याची कारणं आणि तसं पत्र तयार केलं होतं, संसदेत त्यांना ते सादर करायचं होतं. त्यांना दुपारी दोनची वेळ दिली गेली होती, मात्र आयत्या वेळी ती वेळ बदलून सहाची केली गेली आणि त्यामुळे त्यावेळेत राजीनामा सादर करण्याऐवजी राजीनामा पत्र पत्रकारांच्या हातात देऊन बाबासाहेब आंबेडकर संतापाने बाहेर पडले होते. म्हणजे बघा, वेळ सुद्धा बदलली गेली आयत्या वेळी. संसदेत कमी लोक राहतील अशी वेळ दिली गेली, कंटाळलेले असतील लोक अशी वेळ दिली गेली आणि शेवटी बाबासाहेब राजीनामा पत्र देऊन बाहेर पडले पत्रकारांच्या हातात. आता गंमत अशी आहे की आर टी आय मार्फत प्रशांत ढसाळ या कार्यकर्त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची राजीनामा पत्राची प्रत मागवली होती. होय, ती प्रत त्यांना मिळू शकली नाही, ते पत्र कोठेही उपलब्ध झाले नाही असे सांगितले गेले, असे उत्तर मिळाले. राष्ट्रपती भवन, पंतप्रधान कार्यालय, केंद्रीय मंत्रिमंडळ अशा सर्व ठिकाणी त्या पत्राची माहिती घेतली गेली आणि एक मोठा दुर्दैवी आश्चर्याचा धक्का होता की इतक्या महान माणसाचे राजीनामा पत्र कुठेच उपलब्ध नाही, ते गहाळ झालेले आहे आणि कोणी गहाळ केले? साधी गोष्ट आहे, काँग्रेसच्या काळात ते गहाळ झालेले आहे. त्यानंतर एकावन्न साली, चोपन्न साली दोन्ही वेळा काँग्रेसने ठरवून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न म्हणतोय मी आत्ता, पण त्यावेळी ते एक कायदे पंडित आणि विद्वान, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्यांचा काँग्रेसने अपमान केला, त्यांना दोन वेळा ठरवून निवडणुकीत पाडलंय. तोच प्रकार, होय, बाबासाहेबांना निवडणुकीत पाडण्याचाच प्रकार प्रकाश आंबेडकर यांच्या बाबतीत देखील झालाय. आता तुम्हाला माहितीच असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर शिवसेनेचा हात धरला होता किंवा शिवसेनेला आधार दिला होता म्हणून, शिवसेना म्हणजे कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फुटल्यानंतर त्यांना प्रकाश आंबेडकरांनी आधार दिला होता, आधार होता. पण या आधाराला न जागता हा एक प्रकारचा विश्वासघातच म्हणेन मी की प्रकाश आंबेडकरांची बाजू लावून धरली गेली नाही आणि त्यांना आघाडीत प्रवेश मिळाला नाही. संजय राऊत मीडियामध्ये येऊन खोट्या बातम्या देत गेले की होय सात जागा देतोय, नऊ जागा देतोय, अशा पद्धतीने प्रकाश आंबेडकरच नाकारता आहेत आणि त्यांनाच आघाडी सोडायची आहे असं वातावरण तयार केलं गेलं. इकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी होय बघू असं करून प्रकाश आंबेडकर यांचा प्रस्ताव नाकारत गेले, टाळत गेले आणि शेवटी तुम्हाला माहिती आहे लोकसभेच्या अकोलेच्या जागेवर प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधी काँग्रेसने उमेदवार दिला आणि त्यांना पाडलं. हेच घडलं होतं, होय हेच घडलं होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबत. भारतरत्न हा पुरस्कार देखील काँग्रेसने त्यांना कधीच दिला नाही. काँग्रेसने स्वतःला पुरस्कार घेतले, स्वतःच्या नेत्यांना पुरस्कार घेतले, पण आज संविधानाच्या नावाने संविधान खतरे में म्हणून बोंबा ठोकणारे काँग्रेसी त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देऊ शकले नव्हते. व्ही पी सिंग सरकारच्या काळात ते मिळालेले. तर अशा अपमानाचा बदला म्हणजे बाबासाहेबांच्या अपमानाचा पण, त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांचा स्वतःचा देखील अपमान झालेला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी संसदेत जाऊ नये अशी अनेकांची इच्छा होती आणि त्यापोटीच आघाडीमध्ये त्यांना प्रवेश देण्यासाठी टाळाटाळ करण्यात आली, जागांवरून बोलणी लांबवण्यात आली आणि ही बोलणी लांबत असताना असाच गैरसमज प्रसरत गेला की प्रकाश आंबेडकर हे आडमुठेपणा करतायत, त्यांनाच आघाडी करायची नाही म्हणून मुद्दाम ते काही स्टान्स घेतायत किंवा काही भूमिका घेतायत ज्या आघाडीच्या पथ्यावर नाही आहेत.
किंवा जागा वाटपावरून प्रकाश आंबेडकर हट्टीपणा करतायत अशी मुद्दा मीडियात बातम्या पेरण्यात आल्या. त्याच्यात कोण कोण प्रमुख होते मी तर संजय राऊतच सांगेन. आणि शेवटी काय घडलं तुम्हाला माहिती आहे. आत्ता नुकतंच कालचीच बातमी आहे की केंद्र सरकारने म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या सरकारने लॅटरल एंट्रीचा कायदा मागे घेतला, कायदा किंवा लॅटरल एंट्रीचा प्रस्ताव, आणि त्या जागे चाळीस जागांवर डायरेक्ट भरती केली जाणार होती वरिष्ठ पदांवर. आणि यू पी एस सी मार्फत जे I P S झालेले आहेत त्यांना नियुक्त करण्याऐवजी त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांना त्या जागेवर नियुक्ती देण्याचा प्रस्ताव होता. तशी सूचना दिली गेली होती, तशी भरती होणार होती आणि आता नरेंद्र मोदी यांनी तो प्रस्ताव मागे घेतला आहे. खरं तर दोन हजार पाचमध्येच काँग्रेसनी लॅटरल एंट्रीबाबत प्रस्ताव आणला होता, नंतर दोन हजार दहामध्ये देखील आणला होता आणि दोन्ही वेळा तो फेटाळला गेलेला आहे. दोन हजार अठरामध्ये पुन्हा आणि आत्ता पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये. प्रकाश आंबेडकरांनी एक वक्तव्य केलेलं तुमच्या लक्षात असेल. ते म्हटले होते, धर्म नाही तर आरक्षण धोक्यात. आरक्षण हा अतिशय कळीचा मुद्दा आहे. म्हणजे आरक्षण धोक्यात असा प्रचार करून बिहारमध्ये देखील लालू प्रसाद यादव यांनी भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांची सत्ता उलटवली होती, भारतीय जनता पार्टीची सत्ता येऊ दिली नव्हती. तर आरक्षण धोक्यात आत्ता देखील तोच मुद्दा होता आणि त्यामुळेच लोकसभेत काँग्रेसला ज्या काही वाढीव जागा मिळाल्या आहेत त्या त्याच मुद्द्यामुळे. म्हणजे बघा काँग्रेस किती दुटप्पी आहे. संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करून त्यांना निवडणुकीत पाडून त्यांना संसदेत खासदारपद दी न येऊ देता, तसंच प्रकाश आंबेडकर यांना देखील न येऊ देता काँग्रेस काम करत आहे आणि पुन्हा त्यांनीच दिलेल्या आरक्षणाबाबत आरक्षण धोक्यात असा मुद्दा घेऊन प्रचार करतंय. संविधान राहुल गांधी हातात घेऊन दाखवतायत संसदेमध्ये. यांना संविधानाची किती चाड आहे ते तुमच्या लक्षात येईल. लॅटरल एंट्रीचा मुद्दा जरी दोन हजार पाच साली आला होता, फेटाळला गेला, दोन हजार दहा साली आला होता, फेटाळला गेला, तरी देखील तुम्हाला माहीत असेल की माजी पंतप्रधान मनमोहन सिंह हे देखील लॅटरल एंट्रीनेच अर्थमंत्र्यांचे प्रमुख सल्लागार बनले होते आणि त्यानंतर ते पंतप्रधान झाले. विमल जालान, रघुराम रघुराम राजन हे देखील लॅटरल एंट्रीचाच नमुना आहे. म्हणजे काँग्रेसने प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्ष पद्धतीने लॅटरल एंट्री दिली होती. आरक्षण मागे ठेवून म्हणजे यू पी एस सी मार्फत निवडून येऊन आरक्षित पद्धतीने ती पदे भरण्याऐवजी लॅटरल एंट्री दिली गेली होती आणि तोच प्रस्ताव आता नरेंद्र मोदींनी पुन्हा आणला होता पण मागे घेतला. याचं कारण आहे बरं का महाराष्ट्रातल्या निवडणुका.
धर्म नाही तर आरक्षण धोक्यात हे जे विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं त्यावरून केंद्र सरकार जागं झालं. त्यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्रात आता निवडणुका आहेत आणि हा लॅटरल एंट्रीचा मुद्दा ज्यामध्ये बारा आरक्षित जागांचं नुकसान होणार होतं, बारा आरक्षित जागा बघा मोठ्या होत्या, या बारा आरक्षित जागांचं नुकसान होणार होतं, तो मुद्दा जर प्रकाश आंबेडकर यांनी लावून धरला तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला त्याचा फटका बसू शकतो. नरेंद्र मोदी अतिशय हुशार आहेत आणि त्या हेतूनेच केंद्रात तर विरोध झालाच आहे, पण सध्या निवडणूक मुख्यतः महाराष्ट्रात आहे आणि या लॅटरल एंट्रीचा मुद्दा जर आरक्षण पुन्हा एकदा धोक्यात असा नारा दिला गेला तर हा मुद्दा नक्कीच नुकसान पोहोचेल, म्हणून ते मागे घेतले गेले. म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचा याच्यात मोठा योगदान आहे. लॅटरल एंट्रीचा मुद्दा जो मागे घेतला गेला आणि यू पी एस सीद्वारेच, परीक्षेद्वारेच I P S होऊनच तुम्हाला तो एखादं पद मिळू शकतं किंवा एखादं विशिष्ट पदावर तुमची नेमणूक केली जाऊ शकते, त्याचा रस्ता मोकळा झालेला आहे. तर आता ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता तुमच्या लक्षात येईल की प्रकाश आंबेडकर यांना वचपा काढायची संधी आली आहे. आरक्षण बचाव यात्रेमुळे त्यांचं समर्थन वाढलेलं आहे. कालचीच नागपुरातली घटना आहे की सर्व आदिवासी संघटनांनी देशभरच्या प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितला पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. म्हणजे तिसरी आघाडी आता अतिशय मजबूत होती आहे. सर्व आदिवासी संघटना, गोंडवाना आदिवासींपासून ज्या ज्या आदिवासी संघटना आहेत त्यांनी काल नागपूरमध्ये प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला. अजून एक मिटिंग होणार आहे आणि आठवड्याभरात पुन्हा तो पाठिंबा मजबूत कसा करता येईल आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये कसं यश मिळवता येईल याबाबत चर्चा होणारच आहे. तर प्रकाश आंबेडकर यांचा रथ आता वेगाने दौडतोय. गरज आहे त्यांना जास्तीत जास्त समर्थन मिळण्याची. वंचितबहुजनआघाडी जी केवळ वंचितांसाठी नाही किंवा दलितांसाठी नाही तर सर्वांसाठीच काम करते आहे, ज्यामध्ये ओबीसी पण आहेत प्रामुख्याने. तर या लोकांनी जास्तीत जास्त प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा दिला तर काँग्रेसने केलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच त्यांचे वंशज प्रकाश आंबेडकर यांचा जो अपमान आहे त्याचा बदला नक्कीच घेता येईल. आणि जिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार आहेत तिथे तिथे जर वंचितने उमेदवार उभे केले तर काय होईल हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. बघूयात, प्रकाश आंबेडकर त्या उद्देशानेच आता पुढे जात आहेत आणि त्यांचे हात बळकट करण्याची गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सूचनांद्वारे, कॉमेंट्सद्वारे स्वागत आहे. धन्यवाद.